सर्वांना जय ओबीसी.
छोटे मामा, तुमचं लाईव्ह आहे का?
आज अंतरवाली सराटी येथे ओबीसींच्या योद्ध्यांच्या वतीने ॲडव्होकेट मंगेश ससाने, विठ्ठल तळेकर, शरद राठोड, संतोष विरकर, बटुळे बाबा आणि बाळासाहेब डकणे हे या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत.
नाही, मी माझं नाहीये. त्या उपोषण विचारतो आणि ते जसं म्हणतील त्या पद्धतीने करू, कारण ते करणार आहेत. आम्ही फक्त त्यांना मदत.
हॅलो मंगेश हसन,
उपोषणाला बसण्याचं कारण सरकार ज्या पद्धतीनं ओबीसींचा गळा घोटण्याचं काम करतंय,
अं, अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसलेलो आहे.
नाही, अंतरवालीवाले.
एकतर बोगस कुणबी दाखले सर्रास वाटण्याचं काम चालू आहे. दुसरी गोष्ट, ओबीसींचं आरक्षण संपवण्यासाठी सरकार अशा बातम्या येत आहेत की सरकार पंचवीस तारखेला गॅझेट लागू करणार, हैदराबाद गॅझेट.
हो हो ओबीसी साठी बसलोय, तर ती जे काय मीडिया असेल तर द्या ना पाठवून.
तर आमचं मत एकच आहे की ओबीसी बारा बलुतेदार आणि भटक्या विमुक्तांचं जर सरकार नुकसान करणार असेल आणि प्रस्थापित मतांची जर भीती असेल तर हा ओबीसी सुद्धा सरकारला योग्य
पाठवलं मी, ग्रुपवर पाठवलंय, ग्रुपवर पाठवलंय. आता पहिला दिवस आहे, आताच बसलो, इथंच बसलोय अंतरवाली.
ठीक आहे, मी त्यांच्याशी चर्चा करतो.
जागा दाखवेल. आणि जोपर्यंत ओबीसींचं आरक्षण पूर्ववत होत नाही आणि बोगस कुणबी दाखले रद्द होत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषणावरून हटणार नाही.
खांडेकर साहेब येणार आहेत ना?